नमस्कार, Monday Motivationमध्ये मी आपलं स्वागत करतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एक गोष्टीची जाणीव होत नाही की मी जे काही काम करतोय किंवा जो माझा वेळ वाया चाललेला आहे याच्यातून नक्की काय निष्कर्ष लागणार आहे. आणि मग खूप दिवस जेव्हा असे जातात, खूप महिने, खूप वर्ष जातात, त्यानंतर कळतं की मागे वळून पाहिल्यानंतर माझा भरपूर वेळ वाया गेला आहे आणि हा वेळ जो गेलेला आहे याच्यातून मला काहीच मिळालेलं नाही आहे, कारण की ते निघून गेलेली आहे. मी जेवढी म्हणायला हवी तेवढी प्रगती मी केली नाही आहे. आणि या सर्वांचं जो रिझल्ट हा कधी कधी आपल्याला निगेटिव्ह देखील येऊ शकतो, कारण की अनेक लोकं मग नैराश्यमय जातात किंवा मग त्यांना समजत नाही काय केलं पाहिजे, मग चिडचिडपणा होतो बऱ्याच वेळेला. या सगळ्यांवरती आपल्याला ओव्हरकम करायचं असेल तर आधीच आपण काही ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. मी माझ्या बाबतीत काय करतो हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याचबरोबर एक घटना अशी घडलेली होती माझ्या बाबतीमध्ये का मी याचा उलगडा आपल्या दुसऱ्या चॅनलवर पण देखील केलेला आहे, पण मी ते देखील सांगतो, कारण की Monday Motivationमध्ये आपले जे काही टाईम मॅनेजमेंटचे व्हिडिओ आहेत त्याला तुमचा खूप जास्त प्रतिसाद आहे आणि हे पाहिल्यानंतर असं वाटतं की खरंच टाईम मॅनेजमेंटबद्दल आपण एक काहीतरी सिरीज तयार करावी किंवा आपण वेळेचं नियोजन कसं करावं, वेळ कसा वाचवावा याविषयी आपण काहीतरी करावं आणि मी ते लवकर सुरू करणार आहे. तर आपला जो वेळ वाया जातो आणि म्हणजे माझा जो वेळ वाया जात होता तेव्हा झालं असं की मी एक दिवस स्वतःला प्रश्न विचारला, अगदी समोर स्वतःला ठेवलं मी आणि प्रश्न विचारला आणि तो प्रश्न होता की बस झालं, आता अजून किती स्वतःचं नुकसान करून घेणार आहेस, आता बस झालं, अजून किती स्वतःचं नुकसान करणार आहेस, कारण की वेळ वाया गेलेला आहे, पण इथून पुढे देखील शहाण्यासारखं आपण वागायला नको का? माझा जो वेळ वाया जात होता हा वेळ विनाकारण जात होता, तो वेळ जो आहे हा काहीतरी टाइमपासमध्ये जात होता किंवा मी कोणाला तरी कमिटमेंट दिलेली आहे त्यामध्ये जात होता, मी नाही म्हणायला शिकलो नव्हतो किंवा मी नाही म्हणू शकत नव्हतो, त्यामुळे तो वाया जात होता. आणि ह्या सगळ्यांचं बर्डन खूप माझ्यावर आलं आणि मला वाटायला लागलं की आता ही तर सुरुवात आहे, आत्ता आपण जर वेळ तो वाचवला नाही, आपण जर वेळेचं नियोजन केलं नाही, व्यवस्थापन आपण केलं नाही, तर याचं नुकसान आपल्याला खूप जास्त होऊ शकतं. यासाठी यशस्वी व्हायचं असेल, आपले डोळे आपल्या स्वतः उघडायचे असतील तर मी आत्ता जे म्हणालो ते वाक्य तुम्ही स्वतःला म्हणा, स्वतःला प्रश्न विचारा, स्वतःशी प्रामाणिक राहा की माझा वेळ कुठे कुठे वाया जातोय. एक सॉक्रेटिस थेरी ज्याला म्हणतात की सॉक्रेटिस हा जो तत्ववेत्ता होऊन गेला याने दुसऱ्यांना प्रश्न विचारलेत की तुम्हाला काय वाटतं ह्या सिस्टीमबद्दल, तसेच प्रश्न त्यांनी स्वतःला देखील विचारलेले आहेत. तर त्याप्रमाणे आपण आपल्याला प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे आणि ते प्रश्न मी विचारतो, अगदी प्रामाणिकपणे विचारतो. आणि जेव्हा मला त्या प्रश्नांचं खरं उत्तर माझ्याकडून मिळतं, कारण की ते वरवर उत्तर नसावं, जे चुकलेलं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, हे ठामपणे माझ्या मनाने मला सांगायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तो प्रश्न मी जेव्हा वारंवार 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 विचारतो त्याच्यातून जे मला उत्तर मिळतं आणि ते उत्तर मला योग्य वाटतं त्या उत्तरावर मी काम करतो आणि खरं सांगतो की त्याच्यामुळेच कदाचित मी जे काही थोडीफार प्रगती करू शकलेलो आहे त्याच्यामागे ते कारण आहे. पण मी स्वतःला प्रश्न विचारला होता की बस झालं, अजून किती स्वतःचं नुकसान करून घेणार आहेस, वेळ वाया घालवून, टाइमपास करून, अनावश्यक लोकांना भेटून, अनावश्यक लोकांशी चर्चा करून. आणि जेव्हा मला काही प्रश्नांची उत्तर ठाम मिळाली आणि त्याच्यातून एक कंक्लुजन निघालं आणि ते म्हणजे की वाया जाणारा वेळ वाचव. आणि मी खरंच तो वाचवायला सुरुवात केली आणि म्हणून मी त्या गोष्टीच्या माध्यमातून स्वतःची प्रगती करू शकलो. यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहणं, स्वतःला प्रश्न विचारणं आणि जे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं आहे त्या उत्तरावर ठाम राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ha ek prashna स्वतःला विचारा आणि त्याचं उत्तर घ्या आणि कामाला लागा. बघा, यश आपली वाट पाहत आहे. याविषयी आपण एक सिरीज सुरू करूया आणि त्याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंटचे अनेक जे काही उपाय आहेत आणि ते प्रभावी आहेत, भले ते छोटे आहेत, पण ते आपण जर यूज केले तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. मला झालेला आहे म्हणून मी तुम्हाला याविषयी सांगतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि आपला वेळ वाचवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या टेक्निक तुम्हाला हव्या असतील तर नक्की कमेंट करा, आपण त्याची एक सिरीज करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि अशाच गोष्टी करा ज्याच्यामधून तुमच्या वेळेचं युटिलायझेशन होणार आहे, ती वेळ योग्य ठिकाणी खर्च होणार आहे. धन्यवाद.